इथला विकास काय सालपे वहिनीच करणार, बाकीच कोण करणार आहे? सालपे वहिनी लाईटी आणल्या, गावात उजेड केला, गोरगरिबासनी धरून आहे, हेच आम्हाला पाहिजे आहे, बाकीच काय नको आहे. पैसे देऊन मतं घेऊन कोण पी घेईल मतं? सालपे वहिनीने लाईटी आणल्या, पाणी गोरगरिबासनी, टाकी हे केली, सालपे वहिनीने सगळं केलं आहे गोरगरिबासाठी आणि अजून बी करणार आहे ती, करणार आहेत, इथनं पुढं पण करतील त्यांनी. पण आमची काय इच्छा आहे, सालपे वहिनीच नगराध्यक्ष व्हावे, हेच आमची इच्छा आहे. काय केलेत कामं? हे गटरीसुद्धा सवन काढणार ती, गटरी काढणार ती, हे कचरा भरून सवन नेणार ती, काय करणार आहे ती? ह्या 2 वर्षात आता सगळं स्वच्छ व्हायला लागलं. हे आम्हाला भेटलेलीच नाही विद्याताई. ही तर आम्ही आल्यापासून आम्हाला विद्याताई भेटलेली नाही. होय, आम्हाला जवळजवळ 30 वर्ष होत आली इथं राहून, पण आमचा परिचय सालपे वहिनीकडं आहे. नगराध्यक्ष सालपे वहिनी यावे अशी आमची इच्छा आहे. नमस्कार.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.